नमस्कार, मी नंदिनी स्वामी. आज मी Urja Rangbhavan येथे वणवा हे नाटक पाहायला आलते आणि मला असं वाटलं की म्हणजे माझा फोकस एका ठिकाणी गेला की हे जे इंटरप्रिटेशन दाखवलं आहे की आदिवासी वणवा हा तर विषय त्यांनी घेतलाच, पण त्यांनी नंतर जे एंडिंगला इंटरप्रिटेशन केलं की हा आपला मनातला वणवा आहे, तर हे रिलेटेबल आत्ताच्याही गोष्टींना घेऊन आहे आणि त्याच्यावर आपण कसं फेस केलं पाहिजे, लाईफचे जे छोटे छोटे डिफिकल्टीजपासून मोठे डिफिकल्टीज जे दाखवले, त्याच्यानंतर पॉझिटिव्हली कसं वरती आलं पाहिजे, याचं जे रेप्रेझेंटेशन त्यांनी आत्ताच्याही म्हणजे डान्स जे त्यांनी मध्ये मध्ये जे म्युझिकल रेप्रेझेंटेशन होतं ते मॉडर्न होतं, म्हणजे दोघांचेही जे मिक्सचर त्यांनी दाखवले ते मला फार आवडलं. आणि आपल्या नगरमध्ये जर असं होत आहे, इतके छान नाटकं होत आहे, तर मला असं वाटलं सगळ्यांनीच बघायला यायला हवं इथे. तर आणखीही पुढे जे काय अपडेट्स आहेत तुम्हाला ते पेजवरती नक्की भेटत राहतील, तर तुम्ही ते फॉलो करा आणि शेअर करा आणि नक्की पाहायला या. वणवा आजचं तर फारच सुंदर होतं, फार इन्स्पिरेशनल होतं, तर तुम्ही नक्की येऊन इथे अजून इन्स्पिरेशन तुम्ही तुमच्यासाठी घेतलं हवं.